हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे रथसप्तमी, शुक्रवार आहे. तर आजचा ब्लॉग हा मी खूप ॲक्च्युली दोन तीन दिवसांनी एडिट करते, तर टाईम नाही भेटला, तर त्यामुळे थोडासा हा ब्लॉग लेट येतो आहे. पण त्या दिवशी पूर्ण दिवस मी हा ब्लॉग बनवलेला. तर सकाळी उठल्या उठल्या मी आज क्लिनिंगला चालू केली. आज टिफिन वगैरे काही बनवलं नाही आहे, कारण आज विहीच्या पप्पांच्या ऑफिसमध्ये काही तर ट्रेनिंग वगैरे आहे, तर त्यांचा टिफिन नाही बनवायचा, म्हणजे त्यांना ऑफिसमध्ये जेवण असणार आहे. तर आता मी पूर्ण सगळी क्लिनिंग करून घेते आणि मला जेव्हा पण वेळ मिळतो तर तेव्हा मी सगळी क्लिनिंग करून घेत असते. कधी दाखवते कधी नाही. आता शक्यतो मला रोज daily vlog बनवायला होत नाही आहे, तरीही मी ट्राय करते की रोज बनवण्याचा. आणि जरी कधी बनवला तर कधी कधी व्लॉग एडिट करायलाच टाईम भेटत नाही आहे, कारण दोघी मुलींना सांभाळत थोडंसं हेक्टिक होतं आहे माझं पूर्ण शेड्यूल. तर आता जेव्हा पण उठते तर मी जेव्हा वेळ असतो तर तेव्हा नक्की मी क्लिनिंग करून घेते आणि तुम्हीही क्लिनिंग करून घेत जा. तर मी जे हे रुटीन फॉलो करते तर त्यामुळं वर्षभरात माझ्या माझ्या मला आमच्या घरात तर खूप फरक जाणवतो आहे सगळ्यांच्याच बाबतीत, म्हणजे जे उंबरठा पण आपण करतो तर त्याच्या बाबतीत, आणि जो मेन दरवाजा, स्वच्छता वगैरे, साफसफाई पूर्ण घरात साफसफाई तर मी आधी पण नेहमी ठेवायचे, पण उंबरठा लेपन वगैरे एवढं नव्हते करत. किंवा जे पाणी आपण वापर फरशी पुसायला घेतो तर त्याच्यामध्ये थोडंसं हळद मीठ वगैरे हे टाकत टाकते आता वर्ष झालं, तर त्याच्या आधी नव्हते टाकत. आणि ह्याच्या खरंच खूप फरक पडतो आहे, म्हणजे मला तर दिसतोय. तर तुम्हीही जर करत नसाल तर नक्की ट्राय करून बघा हे खूप. तर आता हा जो मेन डोअर आहे तर तो पूर्ण क्लीन करायला थोडासा वेळ लागतो, कारण ह्याच्यात डिझाईन वगैरे आहे तर तुम्ही पाहू शकते, तर त्यामुळं खूप वेळ लागतो. आणि कधी कधी मी दाखवत नाही आहे, पण पूर्ण डोअर वगैरे बेडरूमचे, बाथरूमचे वगैरे सगळे डोअर पूर्ण क्लीन करून घेते, विंडोज वगैरे. तर आता ह्याच्यामध्ये पाण्यात नेहमीप्रमाणे मंगळवारी आणि शुक्रवारी फरशी पुसताना किंवा पौर्णिमा अमावस्या असेल तर त्यावेळी मी ह्याच्यामध्ये गोमूत्र, हळद आणि मीठ टाकून मगच ते पाणी यूज करते. आणि ह्या पाण्याने मी आधीही सांगितलं की शास्त्रीय कारण पण याला आहे आणि आपलं जे धार्मिक कारण आहे तेही आहे, म्हणजे ज्याच्या त्याच्या मानण्यावर असतं. तर तुम्हाला जरी हे काही म्हणजे लक्ष्मी येते वगैरे जरी एखाद्याला मान्य नसेल किंवा न असतात एखाद्याचे विचार, तरी तुम्ही पाहू शकता हळद आणि मिठाने खूप सारे जे जंतू असतात तर ते मरतात. तर त्यासाठी तुम्ही हे हा उपाय नक्की करू शकता. तर आता पूर्ण सगळी फरशी वगैरे पुसून घेते मी. आंघोळीच्या आधी पाणी माझं गरम करत ठेवलं, म्हणजे पाणी गरम होईपर्यंत फरशीही पुसून होते.
आणि नंतर माझी आंघोळी होईल. तर आता आंघोळ झाली, चला देवपूजा पण केली मी. आणि आता आज आहे रथसप्तमी, तर आधी गॅसची पूजा करायची, तर थोडासा आधी गॅस पुसून घेते. तसंही रात्री स्वयंपाक झाल्यानंतर मी पुसूनच घेते, पण आता परत एक वेळ जरा पुसून घेते, कारण आता पूजा करायची म्हणून. आणि ज्यांना शक्य शक्य असेल तर नेहमी नाही का जेव्हा गॅसची गॅसचीही पूजा करतात, जे आपण ज्याच्यावरती जेवण बनवतो तर त्याचं असं कृतज्ञता मानण्यासाठी अन्नपूर्णा मातेची पूजा करण्यासाठी काही काही तर रोज पूजा करूनच जेवण कर चालू करतात बनवायला. तर एवढं जरी नाही जमलं तर कधीतरी तर ॲटलिस्ट नक्कीच करू शकतो आपण. जरी आठवड्यातून एक वेळ नाही मिळाले तर ॲटलिस्ट महिन्यातून एक वेळ तर पौर्णिमेला वगैरे तर हा उपाय नक्की करू शकतो. मला जेव्हा जमतं तेव्हा मी नक्की करते. तर आता गावाकडे माझी आई वगैरे पूजा करताना मी पाहिले तर ते काय करतात, डायरेक्ट चुलीवरती असं थोडंसं चूल पेटवून बाहेर सूर्यासमोरच असं हे पूजा पूर्ण करायची. पण आता इथं चूल वगैरे पेटवणं शक्य नाही आहे, तर त्यामुळे ही संक्रांतीची सुगड वापरतात. तर माझ्याकडे तर इथली नाही आहे, पण ही मागच्या वर्षीची आहे माझ्याकडं, तर त्याचीच आता मी पूजा करते. आणि माझी देवपूजा झाली. आता इथली ही रथसप्तमीची पूजा म्हणजे ह्याच्यामध्ये दूध दूध घालवायचं असतं, तर आता ते करते. आणि आता आतली पूजा करून मग बाहेरचं उंबरठा लेपन करते. तर तुम्ही कसं करता मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता बाहेर उंबरठा लेपन करते आणि याच्यामध्ये मी हळद, चंदन, चंदन पावडर, गोमूत्र आणि पाणी घेऊन हे लेपन बनवते. तर हे उंबरठ्यावरती लावलेले आहे आणि आता माझी पूजा पण झाली. आता थोडीशी रांगोळी काढते. रांगोळी काढताना विही असतेच अशी, ही त्रास देते, तर ती असली की मला पाच मिनटाच्या कामाला नेहमी दहा मिनटं लागतात, त्यामुळे माझं पटकन आवरत नाही. आणि रांगोळी काढताना मला हल्ली म्हणजे नेहमीच असं होतं, मला खूप कन्फ्यूज होतं, डिझाईनच नाही आठवत. जर मी समोर जर असेल तर मला रांगोळी बघून तशीच काढता येते, पण स्वतःच्या जास्त डिझाईन अशा आठवतच नाही. मग जेवढ्या मला सुचतात तेवढ्या तशा मी बनवते आणि तेही मला आता फास्ट करावे लागतात, नाहीतर मग पूर्ण रांगोळी विस्कटलीच लगेच जाते पाच मिनटात. तर आता माझी रांगोळी झाली आणि आज पण टिफिन नव्हता, तर आमच्या दोघींचा स्वयंपाक होता, तर थोडासा स्वयंपाक होता, तर त्यामुळे स्वयंपाकही लवकर म्हणजे उशिरा जेव्हा पूजा पूर्ण झाली तर पूजेनंतर मग सगळा स्वयंपाक बनवला मी आता. तर आता पूजा पण छान झाली आज आणि आता छान वाटते. तर हा जो दिवा आहे तर तो नेहमी जेव्हा पण तुम्ही दरवाजामध्ये जर दिवा लावत असेल तर तो आग्नेय दिशेला लावायचा. तर हा आता दरवाजाच्या बाजूला मी इथं ह्या कोपऱ्यात ठेवते हा दिवा. आणि आता माझी पूजा छान झाली, आता मला पण छान वाटतं. आणि इकडं अजून दूध उतू म्हणजे आलं नव्हतं, ते गरम होत होतं.
आणि हे डायरेक्ट नस ठेवलं नसल्यामुळे त्याला असं पूर्ण असं जास्त जाळ नव्हता लागत, तर पूर्ण तवा गरम झाल्यानंतर मग त्याला असं जाळवं लागत होता, त्यामुळे थोडासा उशीर लागला याला. जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं लागले या पूर्ण प्रोसेसला, कारण खूप उशीरच लागला. दूध म्हणजे पूर्ण मी भरलेलं आहे सगळं, पण तरी ते लवकर वर आलंच नाही, उतू आलंच नाही. तर ते फायनली नंतर पंधरा वीस मिनटांनी दूध उतू गेलं. आणि आज तर मी सांगितल्याप्रमाणे जास्त स्वयंपाक नव्हता, तर त्यामुळे जास्त मला कामही नव्हतं. तर मग मी आज ठरवलेलं की जे पिलूला तर चार महिने कंप्लीट होत आहेत, तर तिचं जे होतं ते फोटोशूट करायचं होतं मला. तर मी नंतर संध्याकाळी तेच केलं आणि याचा व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला आहे मी, तुम्ही तुम्ही जर अजून पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि आज आमच्या सोसायटीमध्ये गणेश जयंतीच्या निमित्ताने ॲक्च्युली आज कार्यक्रम ठेवला, उशिरा ठेवला थोडा, रथसप्तमीच्या दिवशी केला. तर इथं आरती वगैरे चालली आहे, छानशी आरती केली. म्हणजे जेवढे लोक होते तर ते आहेत इथं. मला तर जायला जमलं नाही कारण बाळ लहान आहे, त्यामुळं विहीचे पप्पा आणि विही गेलेले, आम्ही फक्त जेवण करायला गेलेलो. तर तेही मी पाच मिनटात लगेच आले, फक्त जेवण करून लगेच आले, कारण थांबले नाही, कारण बाळ रडतं रडतं वगैरे म्हणून. तर छान झाला कार्यक्रम. असं जर थोडंसं सामूहिक कार्यक्रम असला तर सगळे भेटले की तर छान वाटतं. तर आरतीनंतर मग जेवणाचा कार्यक्रम चालू झाला आणि आज स्वयंपाक नव्हता तर त्यामुळं डायरेक्ट खालीच गेलेलो आम्ही जेवण करायला. तर जेवणामध्ये मेनू होता भात आणि सांबार आणि शिरा होता. थोडंसंच होतं पण छान होतं जेवण. तर इकडे आम्ही इकडे बसलेलो आणि पूर्ण असं सिटिंग अरेंजमेंट वगैरे छान केलेलं आहे जेवण. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर इतरही व्हिडिओ पहा, नक्की पहा आणि जर आवडलं तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.